रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला चौतीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. खूप सुंदर अभंग आहे, छोटासा आहे. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद, प्रेमरसे बैसली मिठी आवडी लाठी मुखासी, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठल भोगे खरे माप. आता सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज देवाला सांगतात, हे देवा, तुमचे चरण पाहिल्यानंतर आता माझे मन कुठे धाव घेणार नाही का. सर्व थकवा क्षीण नाहीसा झालेला आहे आणि मी खूप आनंदी झालेलो आहे. तुमच्याविषयीच्या प्रेमरसामध्ये मनाने बुडी दिल्याने नाम उच्चाराची मला मोठी आवड निर्माण झालेली आहे. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, विठ्ठल हे मोठे माप आहे, खरे आहे आणि ते आमच्या जोगे आहे. त्याचं निरूपण आता आपण पाहूया. परमेश्वराच्या चरण दर्शनाने झालेली अवस्था तुकाराम महाराज या अभंगामध्ये वर्णन करत आहे. माणसाची परमेश्वरावर जर पूर्ण श्रद्धा असेल तर त्याला परमेश्वराची अनुभूती येते. श्रद्धा असेल तर त्याला मूर्तीच्या दर्शनाने सुद्धा मन गैवरून येते. काही जणांचा प्रश्न असतो, काय मूर्तीचं दर्शन घेऊन कसं काय लोकांना आनंद होतो? पंढरपूरच्या वा दर पांडुरंगाच्या दर्शनासाठी एवढे लाखो भाविक कशाला गोळा होतात? तर ते तर त्याला समजतं ना, काय आनंद होतो हा त्या वारकऱ्यांना समजतो, गरीब असणाऱ्यांना कसा समजणार नाही का. त्याच्यामुळे तुकाराम महाराज अभंगात त्या सांगतात की देवा, तुझे चरण पाहिले आणि आता मन या चरणाशिवाय कुठेही दुसरीकडे जाऊ शकत नाही. माझं सगळं चित्त काय झालेलं या चरणापाशी आता एकाग्र झालेलं आहे. परमेश्वराच्या चरणी मन एकाग्र करणं सामान्य माणसाला खूप अवघड जातं. माणूस देवळात तर जातो पण त्याचं दर्शन घेतो, पण सगळं लक्ष बाहेर चपला नीट राहतील का नाही याच्याकडं असतं. कीर्तनाला जातो, प्रवचनाला जातो, पण घरी सगळं मन अडकलेलं असतं. बाई प्रवचनाला तर जाते पण लक्षात येत, नवरा घरी आला असेल, बाई घरी गेल्यावर मला स्वयंपाकच करायचा, पुरुषाच्या सुद्धा तशीच गोष्ट असते. त्याच्यामुळे प्रवचन कीर्तन ऐकण्यामध्ये मन रमत नाही, फक्त आपण एक दीड तास वाया घातल्यासारखं होतं. परमेश्वराच्या चरणी मन गुंतवणं हे सर्व दुःख घालवण्याचा सगळ्यात चांगला मार्ग आहे. मनामुळं पंच इंद्रिय सेवन करतात. म्हणजे आपल्या मनामध्ये भाव येतो की बाबा हे गोष्ट पाहावी, मग डोळे लगेच ती गोष्ट पाहण्यासाठी सरसत. ही गोष्ट खावी असं वाटलं की जीभ त्या गोष्ट खाण्यासाठी वळवळते.
भांडण ऐकायचं असं वाटलं की कान त्या भांडणाकडे जातात आणि कान ऐकायला सुरुवात होते. ते पंचइंद्रिय जी आहेत आपली ती मनाच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळं मनच जर आपण देवाकडे लावलं तर ही पंचइंद्रियसुद्धा आपोआप देवाकडं लीन होऊन जातात आणि देवाच्या चरणामध्ये जातात. ज्ञानेश्वरीमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आवडे ते वृत्ती किरटी आधी मनोनीच उठी मग ते वाचा दिठी करासी ये. म्हणजे कोणती गोष्ट करायची असेल तर पहिली ती मनामध्ये उठते, नंतरच ती काय होते की मुखावाटे बाहेर पडते. वाचून मनीची नाही ते वाचेशी उमटेली काय. जर मनात काही नसेल तर ते वाचेतून उमटणारच नाही. बीजे विन भुई अंकुर असे, जमिनीत नसेल तर त्याचा अंकुर बीजाचा येईल का, येणार नाही. मग काही लोकांचं जे म्हणणं असतं ना, माझ्या मनात काही नाही बरं का, मी बोललो पण मनात काही नाही, ते सगळं खोटं. मनात बोललो होतं म्हणून तो बोलला ना, मनात नसतं तर त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडलेच नसते. त्याच्यामुळं जो माणूस बोलतो त्याचं लक्षात घ्यायचं की त्याच्या मनामध्ये हे असे घाणेरडे विचार आलेले आहेत, म्हणूनच त्याने त्याच्या मुखावाटे ते बाहेर पडले. मन विषयासक्त असेल तर परमेश्वराकडे ओढ घेतं, ते शुद्ध हवे. तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊन गोपाळ राहे तिथं. मन स्वच्छ चांगलं असेल तर तिथं गोपाळ म्हणजे भगवंताचा आपोआप वास निर्माण होतो. आता मन जे आहे हे नेहमी सदैव बाहेर धाव घेत राहतं, ते कधी एका जागी स्थिर राहत नाही. आपण जप करायला बसलो तरी कुठल्या तरी जुन्या गोष्टी आठवतात नाही का, आपल्याला स्वप्नामध्ये सुद्धा कधीच्या काळीच्या पन्नास वर्षाच्या गोष्टी आठवतात. कारण मन मध्ये जे साठलेलं असतं ते कधी कधी स्वप्न रूपाने आपल्याला दिसायला लागतं. मग आता शारीरिक दुःख त्रास देत नाहीत इतकं मन त्रास देत, कारण शरीराला झालेली जखम दुःख काही काळाने नाहीसं होतं, पण मनाला झालेली जखम नाहीशी होत नाही. मनाला झालेलं दुःख वारंवार त्याला आठवत राहतं. मग या दोषामुळेच आपल्याला आणखी दुःख वाढतं, माणूस सदैव दुःखी राहतो. काही पंचवीस वर्षापूर्वीची गोष्टी आठवतात, त्या माणसाने मला असा त्रास दिला, त्याने माझे पैसे बुडवले, आणि आपल्याला वाईट आजही पंचवीस वर्षानंतर वाटायला लागतं. आता हे मन शांत कसं करायचं, तर त्याच्यामुळे दुःखाचा परिहार कसा होईल, त्याच्यासाठी तुकाराम महाराज सांगतात की देवाच्या नावाची माझ्या मुखाला गोडी लागली आहे आणि देवाचं नाव घेण्यासाठी मला देवाचं नाव घेतलं की सगळ्या दुःखाचा आपोआप विसर पडायला सुरुवात. म्हणजे आपल्याला दुःख विसरायचं असेल तर सगळ्यात चांगला मार्ग काय, तर भगवंताचं नामस्मरण करावं, भगवंताची मूर्ती डोळ्यासमोर आणावी, क्षणात आपण आपलं सगळं दुःख विसरायला होतं. दुःख संपण्याचं चिन्ह काय आहे नाही का, तर भगवंताचं नाव पुन्हा पुन्हा घ्यायची इच्छा निर्माण होणं हे दुःख आपलं संपल्याचं कारण आहे. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठात सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. जेव्हा आपण सतत देवाचं नाव घेतो तेव्हा आपला पुण्यसंचय आपोआप वाढत लागतो आणि ज्याचा पुण्यसंचय जायचं त्याला सुख आपोआप प्राप्त होतं. पाप वाढले की दुःख मिळतं, पुण्य वाढले की सुख मिळतं. हा जगाचा निसर्गाचा नियम आहे. परमेश्वराची नाव आव नामस्मरणाची आवड नसणे किंवा ते घेण्याविषयी राग असणे, तुकाराम महाराज सांगतात की हे सगळं पापाचं लक्षण आहे. एकनाथ महाराज भागवतामध्ये सांगतात येऊन या नरदेहाशी, म्हणजे मनुष्याचा जन्म घेऊन अविकळ वाचा असे ज्याशी, न न उच्चारी हरिनामाशी पाप त्यापाशी खतेल. मनुष्याचा जन्म घेतलाय, त्याला वाचा देवाने दिलेली, पण तो भगवंताचं नामस्मरण करत नसेल तर पाप त्यापाशी खते, पाप त्याच्यापाशी गोळा होणारच. पुरले लोहा माती खाय, लोखंड जर जमिनीत पुरलं तर ती माती त्या लोखंडाला खाऊन टाकते. तैसे नामे विन वाचा पाहे वृथा जाय सर्वता. तसं परमेश्वराचं नामस्मरण न करता जर तुमची जीभ राहिली तर तुमचं आयुष्य सगळं वाया गेलं असं समजायला हरकत नाही. आपलं मन आणि कर्म शुद्ध झालं की परमेश्वराच्या नामस्मरणाची गोडी वाढते. लोकांपासून नामस्मरण किती वेळा घ्यायचो, कंटाळा येतो. तुम्हाला कंटाळा येतो याचा अर्थ असा आहे की तुमची परमेश्वराची श्रद्धा कमी आहे, परमेश्वराबद्दलचं तुम्हाला प्रेम कमी झालेलं आहे. कारण भागवत कथा किती वेळा ऐका आनंदच होतो. भगवंताचं नाव किती वेळा घ्या ते छानच वाटतं, आनंदच वाटतं. म्हणून जी सुंदर नाव आहेत, रामकृष्ण हरी, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, नाही का, <clears throat> ही नावं तुम्ही घ्या. एकच रामकृष्ण कंटाळा आला, श्रीकृष्ण गोविंद हरे म्हणा ना, नाही का. वेगवेगळे नामं घेतल्याने काही फरक पडत नाही. देवाला कोणत्याही नावाने हाक मारा तो निरोप त्याच्यापाशीच पोचतो. पण जिभेला वेगवेगळं तुम्हाला वाटतं, पण एकच आहे, एकच नाम एकच जप आपण नेहमी केला की त्या शब्दाला किंमत येत. आता तर मग ओम नमो भगवते वासुदेवा म्हणता आणि एखादं संकट आलं आणि तुम्ही ओम नमो भगवते असं म्हणलं की परमेश्वर लगेच ओळखतो की या माणसाने मला हाक मारलेली आहे, तो क्षणार्धात तिथं पोचतो. म्हणून एकाच भगवंताची पूजा करा, एकाच भगवंताचं नामस्मरण करा, एकाच ठराविक वेळेला करण्याचा प्रयत्न करा, एकाच जागी बसून प्रयत्न करा.
भक्तिसूत्रामध्ये सुद्धा नारद महर्षी सांगतात ते, नारदस्तु तदर्पिता खिलाचारिता तदी स्मरणे परम व्याकुलेती. तुमची भक्ती खरी आहे का नाही हे कसं तपासायचं? नारद मुनी सांगतात ते की सगळे कर्म भगवंताला अर्पण करणे, त्याचे अखंड स्मरण करणे आणि क्षणभर देखील विस्मरण झालं तर मन व्याकुळ होणे म्हणजे भक्ती होय. आपण एक दिवस पूजा नाही केली, आजारी असताना सुद्धा आपल्याला आता आंघोळ करायची नाही आणि पूजा करायचं करायला नको वाटते, तर मन दुःखी झालं पाहिजे की माझ्या हातून काही पाप तर घडत नाही, मग आज कशी काय पूजा नाही, देवाला फुलं नाही वाहिली, मन तडफडायला पाहिजे की आज देवाला चांगली फुलं मी वाहिली नाहीत, त्याला भक्ती म्हणायचं. देवाला काहीच लागत नाही पण आपल्याला ते करावं असं वाटणं ही आपली खरी भक्ती आहे, नाही का? एकंदर सर्वार्थाने जर आपण पाहिलं तर परमेश्वर चरणी मन एकाग्र करणं, नामस्मरणाची गोटी वाटणं यातच जीवनाचं खरं कल्याण आहे. पैसा मिळवणं, हॉटेलिंग करणं, पिक्चरला जाणं, मजा हजा करणं म्हणजे सुख आहे असं नाही, ते क्षणभर टिकतं. पण नामस्मरणाने, परमेश्वराच्या भक्तीने तुम्हाला कायम भक्तीचा स्रोत चालू राहतो. तुम्ही जे मोठमोठे जे उद्योगपती आहेत ते पहा, त्यांच्या घरामध्ये मोठं मंदिर असतं, ते निरनिराळ्या देवस्थानाला देणगी देतात, दर्शनाला जातात, मंदिरं बांधतात. ते कशासाठी बांधतात? त्याच्यामुळे तर त्यांचं पिढ्यानं पिढ्या व्यवसाय चांगला चालतो. जे थोड्याशा उत्कर्षाने पुढार फुकार हे होऊन जातात, हुशारकी मारतात, बघा मी माझ्या कष्टाने मिळवलं, त्यांचं ते टिकत नाही. म्हणून एका पिढीमध्ये टिकतं, दुसऱ्या पिढीमध्ये ते नाहीच होऊन जातं. तुम्ही अनेक उदाहरणं पाहिले की मोठमोठे उद्योगपती निर्माण झाले, पण पुढच्या पिढीने देवभक्ती विसरून गेल्यामुळे त्यांचा व्यवसाय आपोआप बंद झाला. मोठमोठे उद्योगपती लयाला गेलेले दिसतात. काही ठराविक उद्योगपती जे पिढ्यानं पिढ्या मोठे होत राहतात, कारण त्यांच्या मागं परमेश्वराचा वरद हस्त असतो. म्हणून काळापुढे कोणीही धावू नये. बघ तुकाराम महाराज काय सांगतात ते की आपल्याला एक तर आयुष्य कमी आहे, मिळालेला त्या काळ जर थोडासा आहे त्या काळामध्ये निम्मा काळ झोपण्यात जातो, काही काळ आपल्याला जेवणा खाण्यात जातो, संसार करण्यात जातो, मग किती उरला काळ? मग जेवढा काळ मिळेल तेवढ्या काळात देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा आणि मग तुम्हाला सुखाची अहोरात्र प्राप्ती हा नक्की होत राहील. एका अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात, तुझं पाहता सामोरी दृष्टीनं फिरे माघारे. मूर्ती देवाची समोर आहे तर पुन्हा त्याच्यावरची नजर काढायची न वाटत नाही. माझे चित्त तुझ्या पाया मिठी पडली पंढरीराय. माझं सगळं चित्त तुझ्या पायापाशी आहे, तुझ्या पायाला मिठी घालून बसून राहावं असं मला वाटतं. नोहे सरिता निराळे लवण मिळविता जरी.
नदीच्या पात्रामध्ये जर मीठ टाकलं तर ते जसं परत मीठ बाहेर येत नाही, तुका म्हणे बळी जीव दिला पायात, तसं माझा सगळा जीव काय आहे तुझ्या पायाजवळ अडकलेला आहे. तर तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपण एक लक्ष घ्यायचं. तुकाराम महाराज सांगतात आहे की परमेश्वराला विसरू नका, जेवढा वेळ मिळेल तेवढा नामस्मरण करा, चांगल्या मार्गाने जा. सुख तुम्हाला पाहिजे असेल ते कायमस्वरूपी पाहिजे असेल तर भगवंताला शरण गेल्याशिवाय पर्याय नाही. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्ही ऐका आणि इतरांनाही पाठवा. रामकृष्ण हरी.